गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना छत्रपती संभाजीनगर परिसरात नायगाव येथील न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूल येथे घडली. या शाळेतील क्रीडा शिक्षक मागील वर्षभरापासून अत्याचार करीत होता. विद्या मंदिरात अशी घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर परिसरातील सावंगी नायगाव येथील न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूल या इंग्रजी शाळेमधील मागील एका वर्षापासून नाबालिक विद्यार्थिनीवर शाळेचा क्रीडा शिक्षक अबू नसर सय्यद हा लैंगिक शोषण करत होता. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. सहकार्य करणारे दोन शिक्षक मात्र फरार आहेत. त्यांना अटक करून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. आरोपींना तात्काळ शिक्षा न झाल्यास लवकरच शाळेच्या समोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असे सांगण्यात आले आहे.
छत्रपती संभाजीनगर हा सावंगी परिसरातील आपण बघू शकता पाठीमागं जे न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूल आहे, या शाळेमध्ये मागील एका वर्षापासून एक क्रीडा शिक्षक एका अल्पवयीन मुलीवर एका वर्षापासून अत्याचार करत होता आणि त्याच्यावर ही घटना समोर आली. त्याच्यावर विविध धारा अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याला अटक झाली आहे, पण त्याला सहकार्य करणारे अजून दोन शिक्षक मात्र फरार आहे आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी आज सावंगी येथे रस्ता रोको सुद्धा करण्यात आलेला आहे. तर ताई, आपण शाळेमध्ये गेलात, आपल्याला काय सांगण्यात आलं आहे?
तिथं असं सांगण्यात आलं की अ, काल मुलीचे पॅरेंट्स आणि मुली मुलगी वगैरे आली होती. मुलीनं सांगितलं की शाळेमध्ये स्पोर्ट्सच्या रूममध्ये अत्याचार क केला आहे आणि हे जे जिहादी शिक्षक आहे ते त्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून मुलीला मेसेज वगैरे करून फसवून तिला ब्लॅकमेलिंग वगैरे करत होता एक वर्षापासून.
आता जो मुख्य आरोपी त्याला अटक झालेली आहे,
हो, मुख्य आरोपी आहे, त्याला अटक झालेली आहे, पण तो असा बाहेर सु सुटणार नाही अशी आम्ही आता दक्षता घेऊ आणि सकल हिंदू समाजातर्फे आम्ही एक मोठं आंदोलन करू लगेच.
त्याला जे सहकार्य करणारे दोन शिक्षक होते ते फरार आहे, त्यांना अटक करण्यात यावी यासाठी आज मराठा मावळा संघटनेच्या वतीने रस्ता रोको करण्यात आला होता.
हां. आता म हो, पण आता इथं मी जेव्हा आम्ही शिक्षक प्रिन्सिपल बो प्रिन्सिपलला बोललो तेव्हा त्यांनी असं सांगितलं आहे की दोन शिक्षक वगैरे काही नाही आहेत आणि मला तर आता गावामधून अशी माहिती कळालेली आहे की बारा ते पंधरा मुलींवरती अत्याचार झालेला आहे, तर ह्याची पण लवकरात लवकर चौकशी करावी अशी मी प्रशासनाला विनंती करते.
एवढी मोठी शाळा आहे हे आणि पालकांनी अशा शाळेमध्ये आपल्या पालकांनी आपल्या मुलांना अशा शाळेमध्ये टाकायला पाहिजे की असा प्रकार ज्या ठिकाणी घडतो.
हं. शाळा म्हणलं तर आता शिक्षक आता हे इथंच नाही, राहुरीमध्ये पण असे भरपूर भर भरपूर शाळेमध्ये असे प्रकरण झालेले आहेत. पण हे जे जिहादी मानसिकचे मानसिकतेचे जे लोकं आहेत तर ह्यांच्यावर कुठं ना कुठं कडक कडक कारवाई व्हावी आणि आईवडिलांनीसुद्धा आता शाळेची जाच पडताल करूनच मुलांना तिथे शिक्षणास टाकावे.
बरं, आपण पुढच्या कसं आंदोलन करणार आहात?
आता सकल हिंदू समाजातर्फे एक मोठं आंदोलन आंदोलन करू आम्ही.
आपण काय सांगणार? आपण आतमध्ये गेला तर आपले शिक्षक मुख्याध्यापकांनी काय आपल्याला आश्वासन दिलं आहे?
आम्हाला आश्वासन दिलं आहे का त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे म्हणे आणि त्यांनी आम्हाला काही जास्त असा रिस्पॉन्स दिला नाही आहे का बाबा आमची त्याच्यात काही हे संबंध नाही म्हणे, आमचा कोणता काही संबंध नाही आहे बाबा.
झालेला आहे. आमचं काहीच नाही संबंध संबंध नाही आहे.
तर त्याच्यामुळं आम्ही आता दोन दिवसात कधी नाही त्याच्यात हा सगळा प्रकार शाळेतच घडलेला आहे.
तर सर्व प्रकार शाळेतच घडलेला आहे.
स्पोर्ट्स रूममध्ये.
स्पोर्ट रूम आहे, त्याच्यात हा सगळा प्र प्रकार घडलेला आहे.
तर आपण बघू शकता हेच ते न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूल आहे आणि ह्याच शाळेमध्ये हा प्रकार सर्व घडलेला आहे आणि जे आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे, पण ज्याला त्याला सहकार्य करणारे अद्याप फरार आहे आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी आज मोर्चाद्वारे करण्यात आली आहे. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.